कल्याणमधील आग्रा रोड परिसरात असणाऱ्या श्री ज्ञानेश्वर मंदिरात पुन्हा एकदा चोरी झाल्याचा प्रकार घडला आहे. मंदिराच्या विश्वस्तांसह पदाधिकाऱ्यांनी चोरांना पकडून त्यांच्यावर कडक कारवाई करण्याची मागणी बाजारपेठ पोलिसांना केली आहे. 1995 पासून कल्याणमध्ये हे मंदिर असून अनेक भक्तांचे हे मंदिर श्रद्धास्थान आहे. या मंदिरात पहाटेच्या सुमारास चोरट्यांनी मंदिराच्या बाहेरील लोखंडी दरवाजावरील जाळी बाजूला काढून लोखंडी दरवाजातील एक गज काढून मंदिराच्या आतील कडी उघडून मंदिरासमोर असणारी दानपेटी चोरी केली. मंदिरात CCTV कॅमेरे नसल्यामुळे हा अनुचित प्रकार घडला आहे.
हे चोरीचा प्रकार पहाटेच्या वेळेला झालेला असणार. आत्ता मगाशी सकाळी आमच्या कमिटी मेंबर अत्रे आणखीन सरचिटणीस बागोली मंदिरात आता आले, त्यावेळेला त्यांना ते नजरेस पडलं की असा असा प्रकार झालेला आहे आणि म्हणून त्यांनी आम्हाला फोन केले. मी स्वतः आलो, सगळे आमचे कार्यकर्ते आहेत दोन चार, ते पण आले. पोलिसांना कळवलं, पोलिसही आलेले आहेत. तपास चालू आहे त्यांचा.
साधारणतः काय नक्की मुद्देमाल होता, अजून काय वस्तू होती काय?
त्यांनी आमच्या ह्या मंदिराच्या इकडच्या बाजूचा जो दरवाजा आहे त्याचा एक गज तोडून कडी उघडली आणि आत म्हणजे दर्शनी असं दिसतं आहे. आणि आल्यानंतर त्यांनी काय केलं असेल, पण ती इथे दानपेटी असते समोर, ती दानपेटी त्यांनी उघडली, ती दानपेटी खोलली गाभाऱ्याच्या मागच्या बाजूला जाऊन आणि जगद्गुरू शंकराचार्यांची जी मूर्ती आहे त्यांच्यावरती जे उपरणं होतं ते उपरणं काढून त्यांच्या गळ्यातली रुद्राक्षाची माळ वगैरे असं त्यांनी नेलेलं आहे आणि पेटी तर त्यांनी खालीच केलेली आहे.